तुमच्याही घरात लाकडी फर्निचर आहे का? पावसाळ्यात फर्निचर खराब होईल अशी तुम्हालाही भीती वाटते का? मग तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे आणि खूप कामी येणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाच्याच घरात काही ना काहीतरी फर्निचर आहे. सुंदर आणि नीटनेटकं फर्निचर घराच्या सौंदर्यात भर घालतं, हो ना? पण जर लाकडी फर्निचरची काळजी घेतली नाही ना तर ते लवकर खराब होतं. त्यामुळे त्याच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण रोज घर स्वच्छ करतो त्याचप्रमाणे लाकडी फर्निचरही रोज स्वच्छ करणं गरजेचं आहे. खास करून पावसाळ्यात तर लाकडी फर्निचरची विशेष काळजीच घ्यावी लागते. पण मग ती नेमकी कशी घ्यायची हा प्रश्न पडलाय ना, त्याचंही उत्तर देते, नक्की ऐका. तुमच्याकडे लाकडी फर्निचर असेल ना तर ते दार आणि खिडक्यांपासून दूर हलवा, जिथे पावसाचं थेंबही येणार नाही किंवा पाणीही गळत नाही अशा ठिकाणी ठेवा. घरातील लाकडी फर्निचर स्वच्छ करण्यासाठी ओलं कापड अजिबात वापरू नका, त्याऐवजी ते पुसण्यासाठी कोरडं आणि स्वच्छ कापड वापरा. धूळ ओलावा शोषून घेते आणि त्यामुळे लाकडाचं जे फिनिशिंग आहे तेही खराब होऊ शकतं. तुमचं फर्निचर नेहमी भिंतींपासून काही इंच दूर ठेवा. पावसाळ्यात भिंत ओलसर होते आणि हा ओलावा फर्निचरमध्ये शोषला जाऊ शकतो. पावसाळ्यात ओलावा शोषून घेतल्याने लाकडी फर्निचर फुगतं. यामुळे ड्रॉवर्स आणि दरवाजे उघडताना किंवा बंद करताना तिथे अडथळा निर्माण होतो. फर्निचरला तेल लावून किंवा वॅक्सिंग लावून तुम्ही ते टाळू शकता. कापूर आणि डांबळाच्या ज्या गोळ्या असतात ना, या आर्द्रता चांगल्या प्रकारे शोषून घेतात. ते कपड्यांच्या तसंच वॉर्डरोबचं जे वाळवी आहे ना आणि इतर कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी सुद्धा मदत करतं. तुम्ही वॉर्डरोबमध्ये कडुलिंबाची पानं किंवा तर लवंग सुद्धा ठेवू शकता. लाकडी फर्निचरची रोज साफसफाई नाही केली किंवा काळजी नाही घेतली नीट तर फर्निचर जुनं आणि घाण दिसू लागतं. कधी कधी त्यावर चहा किंवा इतर काही पदार्थांचं जे डाग आहेत ना ते दिसतात, म्हणजे ते सांडलं की त्याचे डाग दिसतात. त्यामुळे फर्निचरची चमक कमी होऊ लागते. लाकडी फर्निचरच्या साफसफाईची वेळोवेळी काळजी घेतली नाही तर वाळवी लागल्याने किंवा ओरखडे उमटल्याने या कारणांमुळे फर्निचर अस्वच्छ दिसतं. मग आता फर्निचर स्वच्छ कसं करायचं, चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी लिंबाचा रस वापरू शकता. लाकडी फर्निचर स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस वापरता येतो. यासाठी लिंबाचा रस काढून त्यात कपडा बुडवा आणि फर्निचर सर्व बाजूने नीट पुसून घ्या. यामुळे फर्निचरवर साठलेली जी घाण आहे ती निघून जाते. दुसरं, मिनरल ऑइलचं पेंट करा. जर लाकडी फर्निचर खूप जुनं असेल आणि ते खराब दिसू लागलं तर मिनरल ऑइल मार्केटमध्ये दिसतं, त्याने ते रंगवा. यामुळे ते पुन्हा नवीन दिसेल. जर लाकडी फर्निचरला वाळवी लागली असेल तर ती देखील निघून जाते. तिसरं, लाकडी फर्निचर स्वच्छ करण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा वापर देखील करू शकता. यासाठी लाकडी फर्निचरवर थोडंसं ऑलिव्ह ऑइल स्प्रे करा आणि कापडाच्या मदतीने ते पुसून घ्या. अशा पद्धतीने पावसाळ्यात लाकडी फर्निचरची तुम्ही घरच्या घरी काळजी घेऊ शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. विषय कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करू शकता, ज्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज बघायला आवडतील, त्यावर आम्ही व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.